नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण नवीन नवीन स्कीम आले किंवा कोणते जॉब रिलेटेड असले किंवा कोणतेही आपण जे नवीन नवीन गव्हर्नमेंटचे स्कीम आहेत हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा टाकत असतो. तसेच नवीन माहितीसुद्धा आपण देत असतो. काही पी डी एफ फाईल्स आहेत ते देत असतो, काही दाखले आहेत ते सुद्धा आपण यूट्यूब चॅनलवर किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत असतो. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा. काही तुम्हाला याच्यामध्ये क्वेश्चन वाटले तर कमेंट्स करा आणि या व्हिडिओला मात्र नक्की प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा, जो व्यक्ती या व्हिडिओसाठी आवश्यक त्या व्यक्तीला आहे हा व्हिडिओ. बघा, चंद्रपूर शहर महानगरपालिका चंद्रपूरची ही जाहिरात आहे. ही जी जाहिरात निघालेली आहे ती तेरा तीन दोन हजार पंचवीसची आहे. याच्यामध्ये बघाल, राष्ट्रीय आरोग्य अभियान मनपा राष्ट्र एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था चंद्रपूरची जाहिरात आहे. याच्यामध्ये तुम्ही बघाल, चंद्रपूर शहर महानगरपालिका मनपा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था चंद्रपूर अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे एन एच एम करिता एकत्रित मानधनावर कंत्राटी पद्धतीने प्रस्तुत जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. आता अर्ज तुम्ही जर खाली जर बघाल तिथं पदनाम दिलेले आहे. पदनाम आहे पहिला वैद्यकीय अधिकारी म्हणजे एम बी बी एस, त्याच्यामध्ये पदसंख्या आहेत पाच. शैक्षणिक पात्रता तुम्ही जर बघाल तर किमान अर्हता आहे एम बी बी एस पाहिजे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगची नोंदणी आवश्यक आहे. जर अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य राहील. वय बघाल तर त्यांचं वय अडतीस पाहिजे. प्रवर्गानुसार आरक्षण आहे एक एक. त्यांचं मानधन जर बघाल तर ते साठ हजार रुपये आहे प्रति महिना. आणि अर्जासोबत जे डॉक्युमेंट जोडायचे ते म्हणजे एम बी बी एसची पदवी किंवा गुणपत्रिका, पी जीची पदवी किंवा गुणपत्रिका, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंग रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र आणि अनुभव जर असल्यास अनुभव आणि जातीचे प्रमाणपत्र. दुसरं तुम्ही बघाल मायक्रोबायोलॉजिस्ट आहे, त्याच्यामध्ये एक पद आहे. किमान अर्हता आहे M B B S with M D पाहिजे. त्याच्यामध्ये मध्ये microbiology from institute recognise by Medical Council of इंडियामध्ये पाहिजे. वय अडतीस पाहिजे. त्याच्यामध्ये प्रवर्ग आरक्षण काहीच नाही आहे. त्यांचा पगार जर बघाल तर तुम्ही पंच्याहत्तर हजार प्रतिमाह आहे. आणि जे डॉक्युमेंट जोडायचे ते आहे एम बी बी एसची पदवी किंवा गुणपत्र आणि गुणपत्रिका, एम डी मायक्रोबायोलॉजी पदविका आणि गुणपत्रिका, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंग रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र. त्याच्यानंतर तिसरं जर तुम्ही बघाल तर स्टाफ नर्स आहे. त्याच्यामध्ये जी एन एम पाहिजे, एक पद आहे त्याच्यासाठी. त्याला जर शैक्षणिक पात्रता बघाल तर बारावी सायन्स पाहिजे आणि जी एन एम कोर्स शासन मान्यता संस्थेमधून उत्तीर्ण पाहिजे. अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य राहील. वय जे आहे ते अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. इतर मागासवर्गीयासाठी आहे हे एक पद फक्त. एस सी एस टी आणि इतर भरू नाही शकत, फक्त इतर मागासवर्गीयासाठी आहे. पगार जर तुम्ही बघाल तर वीस हजार प्रतिमाह आहे आणि त्याला जे डॉक्युमेंट जोडायचे ते बारावी उत्तीर्ण प्रमाणपत्र व गुणपत्रिका, जी एन एम प्रमाणपत्र व सर्व गुणपत्रिका, महाराष्ट्र स्टेट नर्सिंग काउन्सिलिंग रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र आणि अनुभव असल्यास अनुभव आणि जातीचे प्रमाणपत्र. चौथं तुम्ही बघाल तर ए एन एम आहे. याच्यामध्ये आठ पदं आहेत. त्याच्यासाठी दहावी उत्तीर्ण लागेल आणि A A N M course शासन मान्य संस्थेमध्ये उत्तीर्ण पाहिजे. वय जे आहे ते अडतीसपर्यंत चालते. याच्यामध्ये अनुसूचित जाती जे आहे ते एक आहे, अनुसूचित जमाती आहे ते तीन आहेत आणि ई डब्ल्यू एसचे चार आहे. ई डब्ल्यू एस म्हणजे महिला. त्याचा जर महिना बघाल तर अठरा हजार महिना आहे त्यांना पगार. त्याच्यासाठी डॉक्युमेंट जे जोडायचे आहे ते दहावी उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका, ए एन एमचं प्रमाणपत्र आणि सर्व गुणपत्रिका, महाराष्ट्र स्टेट नर्सिंग काउन्सिलिंग रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र आणि अनुभव असल्यास अनुभव जातीचे प्रमाणपत्र. अंतिम वर्षाची गुणपत्रिका आवश्यक आहे. सदर गुणपत्रिकेनुसार गुण देण्यात येतील. अर्जदारातील अटी व शर्ती आहेत ते थोडं थोडं तुम्हाला वाचून दाखवतो. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी व मायक्रोबायोलॉजिस्ट या पदांसाठी भरण्यात येणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची निवड थेट मुलाखत पद्धतीने करण्यात येईल. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत औषधी निर्माता व ए एन एम या पदाकरिता भरण्यात येणाऱ्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारची मुलाखत घेण्यात येणार नसून त्याची निवड गुणांकन पद्धतीनुसार करण्यात येईल. म्हणजे जे गुण आहे तुमचे दहावी, बारावी आणि A N M, G N M जे आहे त्याचे गुण पाहूनच त्यांचं मेरिट लिस्ट लावण्यात येणार आहे. तिसरं बघाल तर सदरील पदे ही निवड कंत्राटी पद्धतीने केवळ प्रकल्प कालावधीपुरती भरावयाची असून प्रकल्प बंद होताच सदरील पदे आपोआप संपुष्टात येतील. सदरील पदे ठराविक मासिक मानधनावर असून शासनाच्या धोरणानुसार मानधनात बदल होऊ शकतो. उपरोक्त कंत्राटी पदाची नेमणूक ही एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. बघा, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत सध्या ही नेमणूक आहे. काम समाधानकारक राहिल्यास पुढील कालावधी वाढवण्यासाठी विचार केला जाईल.
उमेदवाराने कामावर रुजू होण्यापूर्वी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर विहित नमुन्यात करारनामा करून द्यावा लागेल. करारनामा इथे दिलेला आहे, तो करारनामा तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायचा आहे. वरील पदाकरिता सर्व शैक्षणिक तसेच इतर प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती अर्जासोबत सादर कराव्यात, तसेच स्वतः स्वाक्षरी केलेला फोटो अर्जावर चिकटवावा. म्हणजे जे तुम्ही डॉक्युमेंट जोडाल त्याचे जे झेरॉक्स कराल त्या झेरॉक्सवर तुम्ही स्वतःची साईन मारा आणि फोटोवर सुद्धा साईन मारून त्याच्यावर चिटकवा. पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ला सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुट्टीचे दिवस सोडून जमा करणे अनिवार्य राहील. सव्वीस तारीख ही लास्ट डेट आहे मार्चची. टपालाद्वारे अथवा कुरिअरद्वारे मुदतीबाह्य दिनांकानंतर प्राप्त होणारे अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. उमेदवार चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी असल्यास प्राधान्य देण्यात येईल. उमेदवारांना शासकीय कर्म कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्र नागरी सेवेचे नियम लागू राहणार नाहीत, तसेच त्यांना भविष्यात कायम नोकरीचा दावा करता येणार नाही. निवड झालेल्या उमेदवारांना पुनर्नियुक्ती अंतर्गत पुढील अकरा महिने किंवा माननीय आयुक्त तथा अध्यक्ष ठरवतील तोपर्यंत नियुक्ती आदेश देय राहील. जाम जास्त उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाल्यास छाननी अंती एका पदास तीन, एकास तीन अथवा पाच उमेदवार एकास पाच याप्रमाणे पदानुसार पदवी, पदविका इत्यादी शैक्षणिक पात्रतेच्या अंतिम वर्षाच्या परीक्षेतील गुणवत्तानुसार मुलाखतीसाठी गुणांचा कटऑफ लावण्यात येईल. प्राप्त अर्जाचा छाननी अंती प्राप्त ठरणाऱ्या उमेदवारांना मुलाखतीसाठी प्रवेश देण्यात येईल. निवड प्रक्रियेची पद्धत पुढीलप्रमाणे राहील. इथं पुढे तुम्ही मी याला यूट्यूब यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो, तुम्ही हे थोडं वाचून घ्या. खालचं स्टाफ नर्स कशा पद्धतीचे गुण आहेत तिथे दिलेले आहे आणि अधिकारीसाठी सुद्धा दिलेलं आहे. पन्नास टक्के गुण आहे ते अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे राहील. पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता अधिक शैक्षणिक अर्हता असल्यास संबंधित विषयांमध्ये अधिकची शैक्षणिक अर्हता धारण करीत असल्यास अंतिम वर्षात मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीचे वीस टक्के गुण. हे तुम्ही वाचून घ्या, थोडं भरपूर तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर हा फॉर्म बघा, फॉर्म तुम्हाला या पद्धतीचं भरायचा आहे. इथं तुम्हाला फोटो चिपकवायचा आणि साईन मारायचा आहे.
त्याच्यानंतर इथे कोणत्या पदाकरिता ते लिहायचं आहे, कुठं तुम्ही जाहिरात बघितली ते लिहायचं आणि तारीख लिहायचं आहे. जाहिरातीनुसार मी कोणत्या पदासाठी अर्ज करतो ते लिहायचं, संपूर्ण नाव, पत्र व्यवहाराचा पत्ता तुमचा जो गावाचा आहे तो, तुमचा mobile number, email I D, जन्मतारीख आहे, वय आहे, आरक्षण तुमचं कोणतं आहे ते, मूळ मूळ रहिवासी आहात ते, विवाहित आहेत की अविवाहित, तुमचं शैक्षणिक अर्हता, त्याच्यानंतर अर्जासोबत काय काय जोडले आहेत ते तुम्ही इथं लिहायचं आहे, तुमची साईन मारायची आहे आणि हे स्टॅम्प पेपरवर तुम्हाला प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला फॉर्म भरून तुम्हाला पोस्टाने किंवा कुरिअरने किंवा स्वतः नेऊन तुम्ही देऊ शकता. याचं ऑफिसचं ॲड्रेससुद्धा दिलेला असेल, याच्यात तुम्ही वाचू शकता, खाली दिलेला आहे. आरोग्य विभाग, तिसरा माळा, महानगरपालिका चंद्रपूर येथे नेऊन द्यायचं आहे. पूर्ण वाचून घ्या तुम्ही, मी काही काही सोडलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ज्यांना कोणाला आवश्यक आहे त्यांना पाठवा ही माहिती, हा व्हिडिओ शेअर करा. फर्स्ट टाईम तुम्ही आला असाल, पुन्हा एकदा मी सांगतो, जर सबस्क्राईब अजून केले नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर आवाज जर तुम्हाला कमी येत असेल किंवा दिसत नसेल तर तुम्ही याला झूम करून किंवा थोडं कानाला पकडून थोडं ऐका. माझा आवाज थोडा कमी येतो त्याच्यामुळे कान कानाला धरून थोडं माहिती पकडा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. धन्यवाद मित्रांनो.